Audio Jungle.
तुम्ही पाहत आहात News Times Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. मेहकर मतदारसंघामध्ये आता प्रचार रंगतदार अवस्थेत आला असून या मतदारसंघामध्ये सर्वच पक्षाच्या विविध मोठ्या नेत्यांच्या सभा या मेहकर लोणारमध्ये पार पडल्यात. याबरोबर ग्रामीण भागात देखील काही सभा पार पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यानची लढत ही अटीतटीची होणार असं चित्र सध्या मतदारसंघामध्ये दिसतंय. महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धार्थ खरात यांनी सुद्धा प्रचारामध्ये आघाडी घेतली असून त्यांना ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय आणि याच अनुषंगाने त्यांनी तालुक्यातील मुंदेफळ व हिवरा या परिसरामध्ये रॅली काढून मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक त्यांच्या समवेत या ठिकाणी दिसले. यावेळी महाविकास आघाडीचे सर्वच मोठे नेते या दरम्यान त्यांच्या समवेत होते. दरम्यान त्यांना मतदारसंघामध्ये मिळत असलेला प्रतिसाद पाहता मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत होणार असं चित्र पाहायला मिळत आहे. सध्या तरी सिद्धार्थ खरात यांनीही प्रचारामध्ये चांगल्या पद्धतीने आघाडी घेतल्याचं दिसतंय. एकूण मतदार राजा सुद्धा मतदारसंघामध्ये बदल होईल अशा प्रकारचं बोलून दाखवत आहे. त्यामुळे सिद्धार्थ खरात यांनी प्रचारामध्ये घेतलेली आघाडी ही निश्चितच येणाऱ्या या मतदानामध्ये या मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी जी लढत आहे यासाठी अटीतटीची होणार यात तिळमात्र शंका नाही. तरी दरम्यान आज सकाळी साडेआठ वाजता सिद्धार्थ खरात यांनी प्रचारादरम्यान न्यूज टाइम्स मराठीशी संवाद साधताना मतदारांना काय आवाहन केलंय पाहूयात.
जय महाराष्ट्र. मी सिद्धार्थ रामभाऊ खरात, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपणाशी संवाद साधत आहे. आजपासून ते तीन दिवस बॅलेट पेपर्सचं मतदान सुरू झालेलं आहे. मी सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचारी बंधू भगिनींना विनंती करतो की जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी देण्याबद्दल माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये जाहीर केलेलं आहे. मी स्वतः शासनात राहिलेलो असल्यामुळे आणि मी स्वतः जुन्या पेन्शन योजनेचा लाभार्थी असल्यामुळं ज्या जे या योजनेमधून सुटलेले आहेत त्या सगळ्यांना ती जी पेन्शन योजना आहे जुनी जशीच्या तशी राबवण्यासंदर्भात मी स्वतः पुढाकार घेऊन ही योजना सर्वांना लागू करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तरी माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की आपण आजपासून जे काही बॅलेटद्वारे जे काही मतदान होणार आहे त्यामध्ये सर्वाधिक जे मतदान आहे जास्तीत जास्त त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून मला आपण बहुसंख्य मतानं या ठिकाणी मतदान करावं असे मी आपणास विनंती करतो आहे.